श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थम. नमस्कार श्रोते हो, जगद्गुरू श्री मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित श्री पूर्णप्रज्ञदर्शन या डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या 51व्या भागात मी Pushpa Puranik आपले सहर्ष स्वागत करीत आहे. श्री गुरुभ्यो नमः. श्रीहरये नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भंगरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम. आजचा मुद्दा आहे भावी चतुर्वदनासमोर सहस्त्रवदन. आपली द्वितीय बद्रीयात्रा आटोपून उडपीकडे परतत असताना श्री मध्वांच्या भेटीला कलिंग देशीचे एक तरुण विद्वान आले होते. वयाने तरुण असली तरी ती व्यक्ती अनेक शास्त्रात प्रावीण्य प्राप्त केलेली विद्वान व्यक्ती होती. श्री मध्वांच्या पदतलाजवळ बसून वेदांदींचे अंतरंग जाणून घेण्यास ती व्यक्ती उत्सुक होती. त्यांची योग्यता जाणून त्यांना शिष्यरूपात स्वीकारून श्री मध्वांनी त्यांना तत्वोपदेश दिला. शोभन भट्टांना संन्यास देऊन काही वर्षानंतर श्री नरहरी तीर्थांनाही त्यांनी संन्यास दीक्षा देऊन नरहरी तीर्थ असे नामाभिधान देऊन त्यांना विशेषानुग्रहित केले. त्या तरुण यतींना म्हणजे श्री नरहरी तीर्थांना गुरूंनी केलेल्या या विशेष अनुग्रहामुळे जीवन सार्थक झाल्याची अनुभूती मिळाली. एके दिनी आपल्या नित्यक्रमानुसार श्री मध्वांचे प्रवचन सुरू होते. ती कृष्ण पक्षातील एक रात्र होती. घनदाट काळोखाचे साम्राज्य पसरले होते व चंद्रप्रकाशाचा मागमूसही नव्हता. दिवस कुठलाही असला तरी पाठप्रवचनादींमध्ये खंड पडता कामा नये या शास्त्रग्रंथातील आदेशाचे पालन करणे हे तर श्री मध्वांचे वैशिष्ट्यच होते. प्रवचन अंताच्या शेवटच्या टप्प्यातच होते तेव्हा क्षणार्धात डोळे दिपवून टाकणारा प्रकाश जो सर्वत्र पसरला व हळूहळू मंद होऊन अंतर्धान पावला.
हा एक नवीनच अनुभव होता. आज मिट्ट काळोख्या रात्री चंद्रप्रकाशाची तर शक्यताच नाही आणि आज जो लख्ख प्रकाश झोत येऊन गेला त्याची बरोबरी कोणत्याही चांदण्याशी होऊ शकत नाही. काय आहे हे सारे? ही बाब जाणून घेण्यास सारेच उत्सुक होते. आपल्या सर्व शंका निरसन करण्यास श्री मध्व समर्थ आहेत असा त्यांचा विश्वास होता. श्री मध्व उत्तरले, ती शेषदेवांची शरीरकांती. ते प्रतिनित्य सनकादींसमवेत आमच्या प्रवचनास येत असतात. आम्ही येतो हे इतरांनाही दर्शवावे असे त्यांना आज वाटल्याने प्रकाशाद्वारे त्यांनी ते दर्शविले. तोच प्रकाश झोत आज आपण पाहिलात. तुम्ही लक्ष देऊन पहा, तुम्हाला त्यांचे येथून परतण्याचे जाणवेल. त्यांनी आकाशाकडे अंगुली निर्देश करीत सांगितले व त्या साऱ्यांनी ते दृश्य पाहिले. क्षणभर ते भानावर नव्हतेच. श्री शेषदेव स्वतः सहस्रमुख. ते दृश्य अतिशय अलौकिकच. वास्तविक पाहता प्रवचन देण्यातील शेषदेवांचे नैपुण्य कौशल्य हे जगात सुप्रसिद्धच आहे. असे हे शेषदेव त्यांच्या ठिकाणाहून येथे पृथ्वीतलावर श्री मध्वांचे प्रवचन ऐकण्यास येतात. केवढे हे आश्चर्य! श्री मध्व हे किती बरे श्रेष्ठ असतील जे अशा प्रकारचे अतिशय विद्वत्ता प्रचुर प्रवचन करतात की जे ऐकण्यासाठी अशी अलौकिक व्यक्तिमत्वेही येथे अवतरतात. खरंच श्री मध्व हे केवळ जगद्गुरू नसून ते साक्षात विश्वगुरूच होत. त्यांना असे प्रत्यक्ष पाहण्याचे नशीब असणारे आपण किती बरे भाग्यवान. त्यांचे व्याख्यान कौशल्य तर जगन्मान्य. ते श्री मध्वांचे प्रवचन श्रवण करण्यास प्रतिनित्य आमच्या पृथ्वीलोकी येतात. आहा, केवढे आश्चर्य! आपल्या अमृततुल्य प्रवचन श्रवणास यासारख्यांनाही येण्याची आतुरता असते म्हणजे श्री मध्वांची योग्यता किती असावी. खरोखर ते भुवनगुरु नव्हेत तर साक्षात विश्वगुरूच आहेत. त्यांना आज आपण पाहतोय हे आपले भाग्य थोर म्हणून.
जे जीव मुक्त नसून प्राकृत देहधारी आहेत त्यांचे देह जसे त्रिगुणांनी म्हणजे सत्व रज तमो गुणांनी युक्त असतात, तसेच त्यांचे देह म्हणजे प्राकृत देह हे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांनीही युक्त असतात. परंतु यापूर्वी सांगितल्याप्रमाणे प्राकृत देहातील या पंचमहाभूतांचे प्रमाण देखील सात्विकादी गुणांप्रमाणे पशुपक्ष्यांपासून ते अगदी ब्रह्मदेवांपर्यंत भिन्न भिन्न प्रमाणात असते व उत्तरोत्तर श्रेणीप्रमाणे ते घटत जाते. ब्रह्मदेवांचा देह परिशुद्ध म्हणजे तो प्राकृत देह असूनही परिशुद्ध तेजोमय, तो सत्वगुण प्रचुर. ब्रह्मदेवांच्या श्रेणीहूनही त्या खालोखाल येणाऱ्या जीवांची श्रेणी ज्याप्रमाणे उतरत जाते त्यानुसार सत्वगुणांचे प्रमाण घटत जाऊन रजोगुण आणि तमोगुणांचे प्रमाण त्या देहात वाढत जाते. देवतांची शरीरे ही तेजोमयच असतात, म्हणूनच त्यांची देहकांती ही वैशिष्ट्यपूर्ण. शेषदेवांचे शरीर 28 सत्वगुण लक्षणांनी परिपूर्ण असते. ऋजुगणांच्या 32 सुलक्षणांनी युक्त तेजोमय देहकांतीनंतरची ही या देवतांचीच असते. म्हणूनच शेषदेवांच्या तेजोमय देहकांतीचा प्रकाश त्याप्रमाणे तेथील लोकांनी पाहिला. या रीतीने श्री मध्व संबंधित प्रत्येक चमत्कार जसा लोकोत्तर ठरला तसाच तो तत्वांशी निगडीत होता. हे त्या चमत्काराचे वैशिष्ट्य होय. आज आपण येथेच थांबवत आहोत. पुन्हा भेटूया पुढील भागात. नमस्कार. श्री भारती रमण मुख्य प्राण अंतर्गत वेदव्यासात्मक श्रीकृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.